अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत की आपण आनंदी जीवन जगण्यासाठी आपण काय करू शकतो. तर ह्याच्या संदर्भात आज आपण महत्त्वाच्या काही टिप्स किंवा काही विषयांवर आपण बोलणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर टिप नंबर पहिली की आपल्याला आनंद हवा आहे जीवनामध्ये, सुख हवं आहे. आपण काय करतो आयुष्यभर प्रॉपर्टी, संपत्ती, पैसा, बँक बॅलन्स, सोनं नाणं ह्या गोष्टी गोळा करण्याच्या मागे पळतो. आणि आपल्याकडं असतं, प्रत्येकाकडं काही ना काही गोष्टी आहेत, पण आपल्याला ते आहे ह्याच्यात आपलं समाधान नसतं. आपल्याकडं जे नाही आहे किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये किंवा आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांकडं कुठलं आहे, आपण त्याच्यावर जास्त लक्ष केंद्रित करतो. त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, जे आपल्याकडं गोष्टी आहेत आपण त्या गोष्टीचा आनंद घेत नाही आणि समोरच्यांनी जे घेतलं आहे ना त्याच्यावरच आपला जास्त फोकस असतो आयुष्यामध्ये. त्यामुळं ह्या अशी गोष्ट नाही करायची की दुसऱ्याकडं काय आहे आणि माझ्याकडं काय आहे, ह्या गोष्टीची तुलना नाही करायची. आपल्याला कुठल्या गोष्टीची गरज आहे, आपल्या कुठल्या गोष्टी आपल्याला हव्या आहे त्यामुळं आपल्याला त्रास होणार नाही किंवा आपलं सुख हरपलं जाणार नाही. ह्या गोष्टीवर आपण थोडासा विचारपूर्वक निर्णय घ्यायचा किंवा थोडंसं शांत बसून विचार करायचा प्रत्येक गोष्टीवरती. तर समजा आता आपल्याला आहे घर असतं, पण एखाद्याने खूप मोठा बंगला बांधला किंवा खूप कोटी 2 कोटीचा असं फ्लॅट घेतला, हे घेतला, आपल्याला काय वाटतं नाही का आपल्याला तसं हवं आहे. मग आपण जे आहे आपलं घर चांगलं असतं, चांगल्या स्थितीमध्ये, चांगल्या परिस्थितीत, तरी आपल्याला ते मोठं हवं असतं. म्हणून आपण ज्या घरात राहतो, ज्या लोकांबरोबर राहतो तिथं पण आपण आनंदी नसतो. आपल्या डोक्यासारखे विचार असतात आणि आपण ते कर्ज विर्ज करून घेतो, घर घेतो, आपण राहायला जातो, हे करतो ते करतो, किंवा गाड्या घेतो, काही पण असू द्या आयुष्यात, तुम्ही जागा घेणं, शेती घेणं, जमीन जुमला घेतो आपण आणि त्याचं कर्ज फेडत बसतो. ते घेतल्यानंतर पण आपल्याला सुख नसतं, अगोदर नाही म्हणून सुख नसतं आणि नंतर आपल्याला ते सगळं फेडायचं आहे, ते त्याचा पण त्रास असतो, त्याच्यामुळं पण सुख नसतो. मग असं नाही मी म्हणत की तुम्ही काही करू नका किंवा घेऊ नका, हा पण तुम्हाला शक्य ना तेवढं घ्या, जास्त जीवाला त्रास करत बसू नका. का तर तुम्हाला आजकाल वाटतं ना का माझी मुलं आहेत, माझ्या मुलांना कमवून ठेवायचं आहे, अशी प्रॉपर्टी तशी प्रॉपर्टी, तुम्ही सगळं मुलांना आयतं देऊ नका, त्यांचं पण कर्तृत्व त्यांना दाखवू द्या. आई वडील म्हणून तुम्ही चांगले एज्युकेशन द्या, संस्कार चांगले द्या, त्याला स्वतःच्या पायावर उभं राहायला मदत करा, इथपर्यंत ठीक आहे. तुम्ही अख्खी प्रॉपर्टी त्याला जर कमवून दिली तर तो पुढं जाऊन काय करणार ना, मुलगा झालं मुलगी झालं, त्यांना पण थोडंसं स्ट्रगल करू द्या. सगळं आयतं जर तुम्ही देत गेला तर आयुष्यामध्ये समजा त्यांना कधी काय फेलियर्स आले, काय प्रॉब्लेम आले तर ते त्याला लढू नाही शकणार, का तर तुम्ही त्यांना सगळं आयतं दिलेलं असतं.
त्यामुळे त्यांना पण स्ट्रॉंग करा तुम्ही काही काही गोष्टीमध्ये, मुलांना पण, आणि स्वतःचं पण जीवन जगा. तुम्हाला काही गोष्टी कराव्या वाटतात ना, आपण स्वतःवर थोडा पैसा खर्च करा जो आपण कमवतो तो, त्याच्यातून आपल्याला सुख भेटतं. ज्या गोष्टीतून तुम्हाला आनंद भेटतो, सुख भेटतं, त्या गोष्टी नक्की करा. फिरायला आवडतं कुणाला, हॉटेलला जायला आवडतं कुणाला, देवदर्शनाला जायला आवडतं, काही पण छंद असतात प्रत्येकाचे, कुणाला डान्स आवडतो, काहीही करा. स्वतःसाठी थोडा वेळ काढा, थोडे पैसे खर्च करा. तुम्ही स्वतः आनंदी राहिला तर तुम्ही इतरांना आनंदी ठेवू शकता, असं मी कायम म्हणते आणि हे खरं आहे. तुम्ही जर दुःखी असाल ना तर तुम्हाला आजूबाजूला पण सगळं प्रॉब्लेम, निगेटिव्हिटीज दिसते, पॉझिटिव्हिटी दिसत नाही. हा तुमचे आपले सगळ्यांचे स्वप्न असतात, स्वप्न असू द्यात, आपल्याला ते पूर्ण पण करायचे, पण त्याच्यामागं एवढं पण पळू नका की तुम्ही तो म्हणजे नाही का आपल्याला एक अचीव करायचं असतं आणि तिथपर्यंतचा जो आपला प्रवास असतो त्या प्रवासाचा पण आपल्याला आनंद घेता आला पाहिजे. असं नाही की आपण नुसतं पळतच सुटलंय पळतच सुटलंय. आजूबाजूला आपल्याला प्रवासामध्ये झाडे लागतात, फुलांची झाडं लागतात, दुसऱ्या गाड्या लागतात, घरं सुंदर लागतात, हे म्हणजे आपण ते बघत नाही. डोंगर दऱ्या हे म्हणजे हा प्रवास झाला जीवनाचा. त्यामुळं ना जीवन जगताना प्रत्येक गोष्टीचा आनंद घेता आला पाहिजे. आज आपण असा विचार केला पाहिजे की आपला आजचा दिवस कसा आनंदामध्ये जाईल, आज मला काय करावं असं वाटतंय किंवा मला कुणाशी बोलावं वाटतंय. आपण आपल्या नातेवाईकांना कॉल करत नाही, बोलत नाही, बहीण भावाला बोलत नाही, भाऊ बहिणीला बोलत नाही, म्हणजे सगळ्यांमध्ये तू तू मैं मैं असतं. म्हणजे ठीक आहे, असं नाही प्रत्येक वेळेस, पण तुम्हाला वाटलं ना आता आपल्याला एखाद्याशी बोलावं, करायचं ना फोन. कदाचित तो पुढची पण आपली बहीण म्हणा, भाऊ बाबा त्या वेळेची वाट बघत असेल की तिने मला कॉल करावा. तुम्हाला त्याच्यातून आनंद भेटणार असेल ना, नक्की करा. इगो बाजूला ठेवून करा. का त्या माणसांपेक्षा किंवा नात्यांपेक्षा इगो महत्त्वाचा नाही आहे. हा स्वाभिमान असावा पण त्याला इगो नसावा. स्वाभिमान म्हणजे कसं, आपण आपल्या आपल्या कुठल्याच गोष्टीचं परत दुसऱ्याला त्रास होऊ नये. समजा नाही त्रास झाला तरी ती व्यक्ती आपल्याला घालून पाडून बोलत असेल तर तेव्हा तुम्ही तुमचा स्वाभिमान अवश्य बाळगा. पण जर आपल्यावर खरंच आपण एखाद्या आपल्या नातेवाईकावर किंवा आपल्या मुलांवर, आपल्या म्हणजे नाही का आजकाल आईवडिलांचं किंवा मुलांचं नातंसुद्धा खूप असं हे झालं आहे, निगेटिव्ह झालं आहे नाही का. पोरं पण ऐकत नाहीत, आईवडिलांना पण वाटतं असंच आहे, आपण किती केलं तर असंच. त्यामुळे तुम्ही थोडं कमी कमवा, पण मुलांना वेळ द्या, त्यांच्याशी बोला, त्यांना म्हणजे सल्ला द्या चांगला, त्यांच्या आयुष्यात काय चाललं आहे. असं नाही की प्रत्येक गोष्टीला तुम्ही रोकटोक करा, पण नाही, तुमचं थोडं लक्ष पाहिजे. लहान असतात, त्यांना तुमच्या चांगल्या सल्ल्याची गरज असते आणि आईवडील म्हणून आपण हे करू शकतो. आणि सांगू का, घरातल्या माणसाला अगोदर जपा. आजकाल काय झाले, मित्रात किंवा बाहेरच्या लोकांना आपण खूप जपतो किंवा त्यांच्या मनासारखं वागतो की ते नातं तुटायला नको किंवा आपल्यात अंतर यायला नको. आणि आपले जे घरातले असतात ना, आपण 4-5 लोकं, मुलगा, आई वडील, बहीण भाऊ, नवरा बायको, सासू सासरे, हे जे घरातले लोक आहेत ना, ह्यांच्याशीच आपण व्यवस्थित वागत नाही, तुसडेपणाने वागतो किंवा वेळ देत नाही.
अगोदर घरापासून सुरुवात करा. आपल्या बायकोने नवऱ्याला वेळ द्या, नवऱ्याने बायकोला वेळ द्या, दोघं बोला, फक्त मुलांना वेळ द्या, त्यांच्याशी बोला आणि नंतर तुम्ही बाहेरचे नाते सांभाळा. आपली प्रायोरिटी पहिलं आपलं घर पाहिजे, आपण ज्यांच्याबरोबर राहतो त्या लोकांची मनं जपणं असलं पाहिजे. आणि नंतर आपण आता कलियुग असं आहे ना की आपण बाहेरच्या लोकांची खूप मनं जपतो आणि घरातल्या लोकांना अजिबात किंमत देत नाही. असं नाही करायचं. आणि खरी सुरुवात ना आपले आपले घरातले लोक जसे आपल्याला वेळेला प्रसंगाला तेच आपले असतात. असं नाही म्हणत की बाहेरचे नसतात, असतात बाहेरचे, पण आपले घरातले असतात ना, तुमच्यात आपल्यातच एकामेकाबद्दल प्रेम जिव्हाळा असेल ना, तुम्हाला कुणाच्या हातापाया पडायची गरज लागणार नाही. मुलाचं बापावर प्रेम असलं, बापाचं मुलावर प्रेम असलं, एकामेकाला ते उभा असणार कुठल्याही परिस्थितीत संकटाला तोंड देऊन, तेव्हा तीच लोकं तुम्हाला म्हणणार किती छान संस्कार आहेत मुलाला दिलेत बाबा, काय प्रेम आहे मुलाचं आईवडिलांवर, किंवा आई वडील पण किती छान त्यांचं बॉन्डिंग आहे. आणि जर समजा तुमचं दुरावा असेल आणि तुमचे इतर नातेवाईक असतील, तुम्ही त्यांच्याशी मदत मागितली, त्यांना तुम्ही हे केलं तर म्हणतील तीच लोकं नावं ठेवणार, काय बाई ह्यांना संस्कार लावता आले नाहीत, काय मुलगा आहे त्यांचा निघाला. मग हे आधी आपलं आपलं घर सावरायचं आपण, मग बाकीच्या गोष्टी बघायच्या. आणि जरी कधी काही चुकत असेल तर प्रेमाने मुलांना सांगायचं, एका मग कुणाचंही चुकू देत, प्रेमाने सांगायचं आणि ऐकतात लोक. असं नाही की 10 वेळा सांगितलं नाही एकदा तरी परिणाम होतो. तर हे आपण आनंदी राहू शकतो. आपलं घर आपण आनंदी ठेवलं ना, एकामेकाची मनं जपली ना, तर आपलं आयुष्य अक्षरशः फुलासारखं होतं. मग त्याला कशाचीच गरज लागत नाही तुम्हाला कुठल्या गोष्टीची. डिप्रेशन येत नाही, चिंता वाटत नाही, संकट आलं तरी तुम्ही एकजुटीने त्याच्याशी लढता आणि ते संकट असं छू म्हणून जातं. पण तुमच्या मनामध्ये एकदा प्रेमभाव पाहिजे, कुणाचं वाईट करायची वृत्ती नाही पाहिजे. तुम्ही जेवढं निखळ साधं सिंपल आयुष्य जगाल ना, तेवढं तुम्ही सुखी व्हाल. तुम्हाला बाकी कुठंच जायची गरज नाही. आणि एक नामस्मरण करायचं श्री स्वामी समर्थ, बस. काही नाही लागत हो, काही नाही लागत आयुष्यात. हे लोक सांगतात ना तोडगे आणि हे काही करू नका. मी स्वतः आता काही करत नाही, काहीही करू नका. छोटे मोठे करा, ठीक आहे, तुम्हाला वाटतात ना तुमच्या मनाच्या समाधानासाठी, पण खूप खर्चिक किंवा त्याच्या मागं सारखं धावणं नका करू हे तुम्ही. स्वामी तिथं बसलेत ना, तुम्ही घरात बसून त्यांचं नाव घेतलं तरी त्यांच्यापर्यंत पोचतं. त्यातले गुरफटून जाऊ नका. संसार करत करत परमार्थ करा. खूप आजकाल ते यूट्यूबवर काय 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 सांगतात ना, पण आता हो का काय कायांना ते पटतं, पण तुम्ही कधीतरी तुमच्या सत्सत विवेक बुद्धीचा उपयोग करा. खरंच ते लोक स्वतःच्या आयुष्यात तेवढे तोडगे करत असतील का दररोजच्या दररोज करत असतील का?
मग ते दुसऱ्याला का सांगतात असं? ते काही नसतील करत, फक्त ते दुसऱ्याला सांगतात आणि मग दुसरी लोकं त्याच्या मागं पळतात. त्यामुळे सिंपल साधं आयुष्य ठेवा. देवाचं पण करताना ना नामस्मरणाला भर द्या. दररोज आपले घरातल्या देवांची देवपूजा करा. तोडगे तोटके काही करू नका. मस्त दिवा लावा, अगरबत्ती लावा, फुलं व्हा, 10 मिनटं 15 मिनटं त्यांच्यासमोर बसा मंदिरामध्ये, देवघरात. तुमच्या आवडत्या देवतेचं कुठलीही असो, 15 मिनटं त्यांचं नामस्मरण करा. बघा तुम्हाला हळूहळू सगळ्या गोष्टीत फरक लागतो. सिंपल साधं ठेवा, अजिबात अवघडामध्ये घुसू नका आणि ह्या तोडग्या आणि तोटक्यामध्ये तर अजिबात जाऊ नका. तुम्हाला तुमचं आयुष्य सुखी समाधानी जगायचं असेल तर. तर तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.